नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र हो, एक व्हॉट्सअपला काल सहज एक मेसेज आला आणि त्या मेसेजमध्ये लिहिलं होतं की पोस्ट ऑफिसच्या या नंबरवर कॉल करा आणि तुमच्या घरावर सोलर प्लॅन बसवा की जेणेकरून तुमची घरची लाईट त्या सोलरच्या विजेवर चालन. तर त्या नंबरवर फोन लावला तेव्हा असं कळालं की तुम्हाला आधार कार्ड आणि त्या व्हॉट्सअपच्या याच्यावर तुम्हाला तिथं दाखवायला लागेल तुमचा आधार कार्ड आणि ते, आणि तुम्ही अप्लाय केल्यानंतर पोस्ट ऑफिसचे कर्मचारी अधिकारी ते तुमचा सर्वे करायला येतील तुमच्या घराचा आणि तुमच्या इथं प्लॅन बसतो नाही बसतो ते तुम्हाला सांगतील. मित्रांनो, प्राथमिक माहिती घेतली तेव्हा असं कळालं की 1.5 लाखापर्यंत 300 युनिटचा तुम्ही घेऊ शकता. तर 1.5 लाखाच्या सोलर प्लॅनला तुम्हाला 78,000 रुपये सरकारची सबसिडी आहे आणि कोणालाही 1 रुपया न देता आणि घेता फ्रीमध्ये हे रजिस्ट्रेशन आहे. वीज निर्मिती आणि इतर भार कमी करण्यासाठी हा सरकारने ही योजना आखलेली आहे. वीज निर्मिती ही पाण्यावर तयार होते, कारण की पावसाचं पाणी पडलं, धरणामध्ये पाणी आलं तर धरणाच्या पाण्यावर वीज निर्मिती होते. परंतु पावसाचे प्रमाण कमी झाले असल्यामुळे ही वीज निर्मितीसुद्धा आपल्याला ही वीज निर्मिती कमी होत आहे. त्यामुळे सरकारने सौर ऊर्जेचा हा प्लॅन आखलेला आहे की सौर ऊर्जेची आपण ही वीज निर्मिती करून ही सरकार आपल्याला ही निर्मिती करत आहे. तर दीड या सौर पॅनलमुळं तयार होणारी वीज ही जेव्हा आपल्याकडे तयार होते त्याचं एक वेगळं युनिट, एक वेगळं मीटर तिथं बसवलेलं आहे आणि ते मीटर त्याच्यानंतर आपण घरामध्ये किती वीज वापरतो ते एक वेगळं मीटर बसवलेलं आहे. तर ह्या दोन्हीपैकी जे मीटर आपल्याला आपण किती वीज वापरतो तर त्या जमा झालेली वीज त्याच्यामध्ये प्लस मायनस होते. आपले जर जास्त वीज वापरण्यात गेली तर आपल्याला त्याचं बिल येतं किंवा आपले वीज जर आपली तयार झालेली वीज जर वाचली तर ती MSCB बोर्डकडं आपली सेव्ह राहते आणि त्या हिशोबाने आपल्याला ते बिल येत असतं. तर असंच एक सोलर प्लॅन बघण्यासाठी मी जुन्या जालना इथे आलेलो आहे. तर मी आज तुम्हाला सौर ऊर्जेपासून वीज तयार होत आहे आणि ते सिस्टम मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. मित्र, आपण बघू शकता की या इमारतीवर हा सौर प्लॅन बसवलेला आहे आणि या इमारतीच्या वरून ही पाईपलाईन ही जी MECBसाठी आलेली ही तार आहे किंवा ही वायर आहे ही खाली आलेली आहे आणि इथं या मीटरमध्ये याचं सप्लाय दाखवलेला आहे.
या इथं आपण बघू शकता, हा जो छोटा मीटर आहे हा सौर ऊर्जेचा मीटर आहे आणि हा जो मोठा मीटर आहे हा MECBचा मीटर आहे. आपण किती वीज वापरतो ह्या मोठ्या मीटरवर माहीत पडते. या छोट्या मीटरवर आपल्याला सौर ऊर्जेची किती वीज तयार झाली तो मीटर हा दाखवतो. तुम्हाला आता मी गच्चीवर जाऊन, टेरेसवर जाऊन सौर ऊर्जेचा पॅनल दाखवणार आहे. मित्रांनो, मी आलो आहे आता चौथ्या मजल्यावर आणि चौथ्या मजल्याच्या टेरेसवर आलेलो आहे आणि हे आहे सोलार पॅनल. आपण इथं बघू शकतो, दुपारचे साधारण 2:30 वाजलेले आहे, 2:30, सूर्य तळपत आहे आणि ह्या 9 प्लेट आहेत, सोलर पॅनलच्या 9 प्लेट आहेत. या सोलर पॅनलच्या प्लेटने ही सौर ऊर्जा ओढल्या जात आहे आणि ती MECBची आपण जी लाईट वापरतो त्याच्यामध्ये ही सेव्ह होत आहे. हे तुम्हाला आता वरून दाखवलं मी, पुन्हा खाली जाईल कशा पद्धतीने ही वायरिंग जोडलेली आहे ते सुद्धा मी दाखवल. आपण इथं बघू शकता.
हाँ, ये प्लेट में झूला ना उसके झूला के बरकत में कोई जरूरत नहीं झूला।
मित्रांनो, आपण इथं बघू शकता खालनं की या प्लेटला अशा ह्या काळ्या किट बसवलेल्या आहेत आणि काळ्या किट बसून ही ऊर्जा या वायरच्या माध्यमाने त्या बॉक्समध्ये ओढल्या जात आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9।
ही सौर पॅनलची वायरिंग ह्या बॉक्समध्ये येते आणि या बॉक्समधून खाली मीटरपर्यंत जाते.
बीच का बीच से बीच का लाओ।
तर मित्र हो, तुम्हाला ही पॅनलची संपूर्ण सिस्टम तुम्हाला दाखवलेली आहे.
नहीं चालू होगा।
नक्कीच तुम्ही या पोस्ट ऑफिसमध्ये आलेल्या सौर पॅनल ऊर्जेचा फायदा घ्या आणि 1.5 लाख जर या 300 युनिटला खर्च येत असेल तर 78,000 हे शासन आपल्याला सबसिडी देत आहे की जेणेकरून सौर ऊर्जेमुळं या शासनावरचा ऊर्जेचा भारसुद्धा कमी होईल आणि सामान्य नागरिकांना सुद्धा या लाईट बिलच्या झंझटपासून काहीसा दिलासा मिळेल आणि किंबहुना फ्रीमध्ये आपल्याला ऊर्जा भेटेल. तर माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच सांगा आणि माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.